या ठिकाणी आम्ही एक निवेदन दिलं. गेले 15 दिवस झालं सातारा जिल्ह्यातील बरेचसे कारखाने सुरू झालेले आहेत. 25-26चा गाळप हंगाम जोमात सुरू झालेला आहे, परंतु सातारा जिल्ह्यातील शेतकरी मात्र कोमात आहे. कारण बऱ्याचशा कारखान्याने 3000 ते 3200 रुपयेप्रमाणे आपले दर यावर्षीचे उसाला जाहीर केलेले आहेत. वास्तविक पाहता सातारा जिल्ह्यातील प्रत्येक कारखान्याची FRP 3500 रुपयाच्या आसपास असतानासुद्धा यांनी शेतकऱ्याची 3000 रुपये दर देऊन थट्टा लावलेला आहे. तसेच दरवर्षी शेतकरी, इतर पक्ष आणि प्रशासन यांची कलेक्टर ऑफिसला ऊस दराच्या बाबतीत एक मिटिंग होत असते. त्या मिटिंगमध्ये गेल्या वर्षी FRP अधिक 200 रुपये द्यावे म्हणून शेतकरी संघटना व कारखानदाराच्या मध्ये सबमिट झालेला होता. कोणत्याही कारखान्यात तो पाळला गेलेला नाही. ते 200 रुपयेसुद्धा आम्हाला देण्यात यावे. त्याचप्रमाणे काल कोल्हापूर कलेक्टर ऑफिस या ठिकाणी 3750 रुपयेसाठी कलेक्टर ऑफिसला शेतकरी संघटना आणि कारखानदार यांच्यामध्ये मिटिंग झाली. ती मिटिंग निष्फळ ठरलेली आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही. त्यामुळे राजू शेट्टी साहेब असतील, प्रहारचे प्रमुख बच्चू कडू असतील, यांनी शेतकऱ्याच्या ऊसाला हात लावायचा नाही किंवा कारखान्याची धुराडे पेटून देणार नाही अशी घोषणा केलेली आहे. तसेच सातारा जिल्ह्यामधील पण मी जिल्हाध्यक्ष बळीराजा शेतकरी संघटना चंद्रकांत यादव आपल्या शेतकऱ्याला आवाहन करत आहे की आपल्या ऊसाला तोड घेऊ नये आणि या मागणीसाठी आम्ही कराड पाटण रोड तांबेफाटा या ठिकाणी 7/11/2025 रोजी रस्ता रोको करून संबंधित विषयाला वाद फोडणार आहे, एवढंच ह्या ठिकाणी मी सांगतो.
अध्यक्ष, 15 दिवस झाले सर्व साखर कारखाने सुरू झालेले आहेत सातारा जिल्ह्यात, पण FRP प्रमाणे मागच्या वर्षीच्या अजूनही त्यांनी काही दर जाहीर केलेला नाही. तर FRP कायद्यात बदल झाला पाहिजे, जीवनावश्यक कायद्यातून साखर वगळली पाहिजे व इतर मागण्यांसाठी तांबे फाटा येथे शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष व बळीराजा शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना व इतर शेतकरी संघटना मिळून 7 तारखेला तांबे फाटा येथे दुपारी 3 वाजता रास्ता रोको करून या सरकारचा निषेध करणार आहे.